नमस्कार, तमाम परोपकारी व्यक्तींना मी राजेंद्र पाटील पुन्हा एकदा एका गरीब कॅन्सर पीडित तरुणाच्या उपचारासाठी मदतीचं आवाहन करतोय आणि मला आशा आहे की आपण गेल्या वेळेप्रमाणे या गरीब कुटुंबाला देखील नक्कीच सहकार्य करणार. मित्रांनो, चाळीसगाव तालुक्यातील पिंपरी बुद्रुक येथील भिल्ल वस्तीतील श्री धर्मा नाईक यांची सुरुवातीपासूनच अगदी नादारीची परिस्थिती, त्यामुळे सालदारकी मोलमजुरी करून आज पावत त्यांनी आपल्या संसाराचा गाडा हाकत आणला. आता मुलं मोठी झाली, करती झाली म्हणून आपण आता आपले उर्वरित आयुष्य आरामाने जगू शकणार असे स्वप्न बघत असतानाच त्यांच्या लहान मुलावर ऐन तारुण्यात कॅन्सर या महाभयंकर आजाराच्या भस्मासुराने आघात केला आणि वृद्धापकाळात मुलाच्या उपचारासाठी आज त्यांना मदतीसाठी व्याकुळ व्हावं लागत आहे. लोकांकडे सालं धरून परिवाराने मोलमजुरी करून आज पावत जमवलेली होती नव्हती सर्व रक्कम मुलाच्या उपचारात त्यांनी खर्च केली. आता नाशिक येथे SCG मानवता कॅन्सर सेंटर या हॉस्पिटलमध्ये मुलाची ट्रीटमेंट चालू आहे. डॉक्टरांनी मोठं ऑपरेशन सांगितलं आहे, पण हातात एक रुपया नाही. अशा वेळी आपल्या मुलाचे प्राण वाचवावे तरी कसे, म्हणून त्या वृद्ध आईवडिलांनी आपल्यासारख्या परोपकारी व्यक्तींना मदतीचं आवाहन केलं आहे. म्हणून आम्ही पिंपरी गावातील काही लहान थोर मित्र त्या गरीब परिवाराच्या मदतीसाठी आर्थिक रक्कम जमवून सहकार्याचे करण्याचे ठरवलं आहे. त्याकरिता आम्ही आमच्यापैकी श्री भाईदास अर्जुन पाटील, ST driver यांच्या 9822539763 या फोनपे नंबरवर रक्कम जमा करून त्या गरीब परिवारास सुपूर्द करणार आहोत. तर या त्या गरीब तरुणाच्या उपचारासाठी तुम्हा तमाम परोपकारी व्यक्तींना हात जोडून नम्र विनंती करतो की आपण आपल्या यथाशक्तीप्रमाणे 9822539763 या फोनपे नंबरवर रक्कम ट्रान्सफर करून त्याचा स्क्रीनशॉट आपल्या ग्रुपवर शेअर करून सहकार्य करावे ही नम्र विनंती. फोनपे नंबर पुन्हा सांगतोय, 9822539763. धन्यवाद.